पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीनं नूतन आमदार देवेंद्र राजेश कोठे यांच्या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून भरघोस मतांनी निवडून आलेले नूतन आमदार देवेंद्र राजेश कोठे यांच्या समाजकार्याची अभिव्यक्ती, त्यांच्या कार्याची पोहोचपावती म्हणून पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीनं त्यांच्या सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. देवेंद्र कोठे हे सध्या पद्मशाली समाजातून एकमेव आमदार आहेत. सत्कार समारंभाच्या अध्यक्षस्थानी पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम हे होते. सचिव दशरथ गोप यांनी प्रास्ताविक केलं.
मी म्हटल्यासारखं पंचवीस तीस वर्षापासून आपल्या समाजाचं प्रगती खुंटलेलं आहे. राजकीय आपल्या चुकीमुळं पण पक्षीय बदलाबदलमुळे अनेक कारणामुळे आपण या वंचित राहिलो समाजाचा प्रतिनिधित्व देण्यासाठी. आणि आपण काही ना काही आपल्याला सर्व समाज दुरावत चाललं होतं. आणि उद्योगधंदे योगायोगाने उद्योगधंद्यातसुद्धा आर्थिक मंदी येऊन उद्योगधंदे आणि अनेक स्थलांतर प्रश्न.
आमदार देवेंद्र कोठे यांचा सचिव दशरथ गोप यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. सत्कारादाखल नूतन आमदार देवेंद्र कोठे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
शंभर सव्वाशे वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांनी ही संस्था काढली, परंतु मला एक वाटतं की साहेब, काढणं सोपं आहे, चालवणं फार अवघड आहे. त्यासाठी मी तुमचं खूप अभिनंदन करतो की जुन्या लोकांनी काढलेलं आहे, परंतु बदलत्या परिस्थितीत पालकांची मानसिकता बदलली आहे, शासनाचे धोरण बदलले, शासनाचे नियम बदलले आहेत. या सगळ्या कालखंडात सुद्धा आपण ही संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने चालवता आणि ह्या संस्थेचा विस्तार होताना सर्व सोलापूरकर पाहतायत. मागच्या वर्षी सी बी एस ई नवीन शाळा तुम्ही नव्याने सुरू केली, यासाठी तुमच्यासह सर्व संचालक मंडळाचं मी मनापासून कौतुक करतो.
अध्यक्षीय समारोप ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम यांनी केला. या प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, शालेय समिती अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली, विश्वस्त पांडुरंग दिड्डी, दिनेश यन्नम, नागनाथ गंजी, श्रीधर चिट्ट्याल, व्यंकटेश आकेन, मधुकर कट्टा, संगीता इंदापुरे, गणेश गुज्जा, श्रीनिवास जोग, रमेश बोद्दुल, नरेश श्रीराम, अंबादास गज्जम, निलेश सरगम, संस्था संचलित मुख्याध्यापक युवराज मेटे, गीता सादुल, शारदा गोरंट्याल, श्रीनिवास चिप्पा, अजिता पिल्लाई, रसिका किल्लेदार, पुलकेशी संगा, व्यंकटेश पोटाबत्ती, नागेश खुने, मंजुळा कुडक्याल, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, बाळकृष्ण गोटीपामुल, उपमुख्याध्यापक तुकाराम श्रीराम, मधुकर धर्मसाले तसंच पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. संस्थेचे विश्वस्त श्रीधर चिट्ट्याल यांनी आभार मानले.